नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे.
अनिल कदम सरांच्या कवितांचा परीस पब्लिकेशनने प्रकाशित केलेल्या काव्यसंग्रहाचा प्रकाशन सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीनं होतोय. आणि या कविता संग्रहावरती भाष्य करणं म्हणजे खरं सांगू का, कवितेवरती एखाद्या कवीनं काहीतरी बोलत असताना कविता ही सागरासारखी आणि कवी हा त्या सागरातल्या एखाद्या नावेसारखा छोटा असतो. ती कविता वाचकाला जशी त्या नावाड्याला ती नाव कोणत्या दिशेला घेऊन जायची आहे ते जसं त्या नावाड्याला माहिती असतं, अथांग सागरामधली ती नाव बरोबर किनाऱ्यावरती घेऊन जायची आहे. आणि ती घेऊन जात असताना त्या कवीची अवस्था नेमकी तशी होते की आपल्याला कुठल्या ठिकाणावरून नाव कुठे घेऊन जायची आणि ती कुठे पोहोचवायची आहे. आणि बरोबर हे सगळं होतं ज्यावेळी ती कविता कवीच्या मनात असते. कवीच्या मनातली कविता पेनाच्या माध्यमातून ज्यावेळी कागदावरती उतरते त्यावेळी तो कवी नावाड्याच्या रूपामध्ये विचार वल्हवत राहतो आणि तो विचार वल्हवत ती बरोबर एका समेवरती घेऊन येतो आणि एका समेवरती आल्याच्या नंतर मग ती कविता पूर्ण होते असं मला वाटतं. त्याचं कारण आहे की कविता ही कवीच्या मनातली कविता जोपर्यंत वहीवरती येते तर ती वहीतली कविता मला असं वाटतं की ती जी वहीवरची कविता आहे कवीनं लिहिलेली, तर ती माहेरामधल्या एखाद्या अल्लड मुलीसारखी असते. का तशी असते? तर मनातली कविता ज्यावेळी पानावरती येते त्यावेळी ती कविता त्या माहेरातल्या मुलीसारखी मला का वाटते? तर तिथे एखादी त्या कवितेतल्या प्रतिमा प्रत्येकांची चूक झाली असेल तर आपल्याला खोडता येते, पुन्हा नव्यानं लिहिता येतं. आणि हे सगळे संस्कार होतात माहेरामध्ये. आणि हे कवितेचं जे माहेर आहे ते एकदा या संस्कार रूपानं परिपूर्ण झाल्याच्या नंतर मग कुठेतरी विचार आपल्या मनात येतो की अरे आता ही परिपूर्ण संस्कारित झालेली आहे, आता आपण हे कवितेतली वहीमधली जी कविता आहे ती पुस्तकाच्या पानावरती आणू आणि पुस्तकाच्या पानावरती ती कविता आल्याच्या नंतर ती कविता माहेरातून सासरी गेल्यासारखी असते. कारण पुस्तकामध्ये एकदा जशी छापली तशीच कविता राहते, ती पुन्हा त्या कवीची राहत नाही, ती वाचकाची होऊन जाते. वाचकाला जशी ती कविता समजते त्या त्या पद्धतीनं त्या त्या कवितेचं आणि त्या त्या कवीचं अस्तित्व निर्माण होतं.
त्या वाचकाच्या मनामध्ये. आणि हे वाचकाच्या मनामधलं जे अस्तित्व आहे तर ते मला वाटतं की निश्चितपणानं कदम सरांच्या कवितेमधलं हे जे अस्तित्व आहे ते निश्चितपणानं टिकून राहणार आहे. कारण मी कदम सरांच्या कवितांचा आत्ता पुस्तक करतानाच नाहीये, पण अनेक वर्षापासूनचा साक्षीदार आहे. म्हणजे मी पुस्तकावरती नक्कीच बोलणार आहे, कदम सरांच्या कवितेवरती नक्कीच बोलणार आहे, वेळेचं भान ठेवून बोलणार आहे. पण अनेकांना असं वाटत होतं की आपल्याच भागामधल्या की कविता लिहिणारा माणूस कुठेतरी असा जॅकेट पाकिट छाप्यावाला वगैरे असतो, छानपैकी अशी फ्रेंच कट दाढी असते, दोन चार पेन अडकवलेले असतात आणि तो म्हणजे मोठा साहित्यिक. कदम सरांनी ते तसं कधीच केलं नाहीये. काय होतं की कदम सरांमध्ये एक आदर्श शिक्षक घडलेला होता. तो शिक्षक कवितेच्या रूपानं कवितेवरती संस्कार करत गेले. जसं तिकडे विद्यार्थ्यांवरती संस्कार होते तिकडे कवितेवरती संस्कार करत गेले. आणि हा एक संस्कारी माणूस. आणि तुम्ही कुठेही बघा, पूर्ण 72 कविता आहेत पुस्तकामध्ये. या पुस्तकामधली कुठलीही कविता आक्रस्ताळी नाही. कुठल्याही जातीला, समाजाला, धर्माला, कुणालाही ती दोष देत नाही. तुम्हाला ती माणूस पण शिकवते. आणि नुसतं माणूसपणच नाहीये तर प्राणी मात्रांवरती सुद्धा किती प्रेम करावं हे सुद्धा कदम सरांची कविता शिकवते. छोटासा प्रसंग सांगतो की महाराष्ट्राला परिचित असणार आहे काळ्या मातीत मातीत तिफन चालत आहे या कवितेनं अजरामर झालेलं आहे कविवर्य विठ्ठल वाघ. ते एका कार्यक्रमामध्ये कदम सरांनी या संग्रहामध्ये कविता आहे, माझे दैव दावणीत मज कळाया लागले, वळ आसुडाचे पाठी मज छळाया लागले. ही जी कविता कदम सरांनी सादर केली त्यावेळी कविवर्य विठ्ठल वाघ आता तुम्ही जसे पुढे बसलात तसे बसलेले होते आणि कदम सरांनी ती कविता सादर केली. तिसऱ्या कडव्यापर्यंत गेल्याच्या नंतर समोर बसलेले विठ्ठल वाघ उठले आणि उठल्याच्या नंतर ते असे बाजूला गेले. माझं पूर्ण लक्ष होतं, कारण एवढा मोठा माणूस जर समजा आपल्या कविता सादर करत असताना पुढे बसलेला असेल तर आपलं लक्ष त्यांच्याकडे असणारच. तर त्या माणसानं काय केलं, बापूंनी, आम्ही त्यांना बापू म्हणतो विठ्ठल वाघांना, की बापू असे बाजूला गेले आणि 5 कडव्यांची कविता होईपर्यंत 3 कडव्यांची कविता झाली, 2 कडवी बाकी होती, तोपर्यंत विठ्ठल वाघ असे पाठीमागून गेले, पायऱ्या चढून वर आले आणि कदम सरांची कविता संपली रे संपली तोपर्यंत विठ्ठल वाघांचे दोन्ही हात कदम सरांच्या खांद्यावरती होते. आणि ते म्हटले, अरे एवढी चांगली कविता लिहितोयस, एवढी चांगली कविता लिहितोयस, तर मग तुझ्यासारख्या कवीची महाराष्ट्रातल्या खऱ्या अर्थानं कवितेच्या वाचकाला, रसिकाला गरज आहे. आणि त्या वेळेपासून ते मी ऐकल्याच्या नंतर त्या वेळेपासून आमच्या सगळ्यांच्या मनात होतं की कदम सरांचं पुस्तक आलं पाहिजे. एवढ्या सुंदर कविता त्या माणसानं दिलेल्या आहेत. आणि या पुस्तकाची जडणघडण होत असतानाच्या अनेक गोष्टी आहेत. सरांच्या कविता संग्रहामधल्या अनेक कविता खूप सुंदर आहेत. म्हणजे मी तर निश्चितपणानं या सगळ्या कवितांमध्ये मी आता उल्लेख जो केला होता की माझे दैव दावणे, ही खरं तर बैलावरची कविता आहे.
बैलावरची कविता आहे, पण ती कधी माणसाची होऊन जाते कळणार पण नाही. जे आज ज्यांना ज्यांना वाटतं की माणसाला वेगळं काहीतरी समजणाऱ्या लोकांना त्यांनी ही कविता की माझे दैव दावणीत मज कळाया लागले, वळ आसुराचे पाठी मज छळाया लागले, घुंगुराचं गाणं होतं माझ्या दुडक्या चालीचं, घुंगुराचं गाणं होतं माझ्या दुडक्या चालीचं, सूर चाबकाच्या कानी आता रुळाया लागले, पाणी पाजताना धनी छान घालायचा शिळ, धुंद क्षण ते कोकिळ आता ढळाया लागले, माती उकरून दिली गगनाला डरकाळी, माती उकरून दिली गगनाला डरकाळी, आता हंबरणे माझे हळहळाया लागले, ऊन सावल्यांचा खेळ होता तरुण श्रावण. आता बघा की ऊन सावल्यांचा खेळ होता तरुण श्रावण, आता उन्हाचे तडाखे जीव पोळाया लागले. आणि शेवट माझा झाला गा लिलाव जातो कसा याच्या हाती, झाला माझा गा लिलाव जातो कसा याच्या हाती, घाव आयुष्यभराचे भळभळाया लागले, घाव आयुष्यभराचे भळभळाया लागले. आयुष्यभरामध्ये तुम्ही जे काही केलं, कितीही सकारात्मक वागलात तरी सुद्धा तुमच्या वाट्याला जे दुःख येतं आणि मग तो पशु असो, पक्षी असो, प्राणी असो किंवा माणूस असो, हे तुम्हाला मला हे चक्र सोडवता येत नाही. आणि या सगळ्यांवरती भाष्य करत असताना कवी पुन्हा एकदा अलिप्त होत जातो. म्हणजे मीच आपल्या या शेवटच्या पानावरती जे मी लिहिलंय त्याच्यामध्ये लिहिलंय की पहिली कविता लिहून झाल्याच्या नंतर ती कविता वाचकाच्या हाती सर देऊन टाकतात आणि त्याच्यानंतर दुसऱ्या पानावरती कवितेची शिल्प कोरत राहतात. एक शिल्प कोरून झालं की त्या शिल्पकार जसा अलिप्त होतो तसं सर एका कवितेतून दुसऱ्या कवितेत जात असताना पहिल्या कवितेतून अलिप्त होत जातात. हे अलिप्त होत जाणं आहे ना, हे खूप महत्वाचं आहे, कारण नाही जर जमलं ते तर मग कवी भ्रमात राहतो आणि भ्रमात राहिला की मग आपली कविता बोलण्यापेक्षा कवी जास्त बोलत जातो. आज सरांनी खरं तर सरांच्या पुस्तकाचं प्रकाशन आहे, सरांनी एकाही कवितेची एकही ओळ म्हटली नाहीये आणि म्हणून मला सरांसाठी चार ओळी अशा म्हणावे वाटतात की सर, कवितेला जावे दिस जन्मा तुकाराम यावा. कदम सरांच्या कवितेचं काय व्हावं की कवितेला जावे दिस जन्मा तुकाराम यावा, कवितेला जावे दिस जन्मा तुकाराम यावा, देह कबीराचा दोहा शब्द वैकुंठाला जावा, देह कबीराचा दोहा शब्द वैकुंठाला जावा. या पुस्तकामधल्या अनेक कविता, अनेक म्हणण्यापेक्षा हे पूर्ण पुस्तक माणसाचं जगणं सांगणार आहे.
अगदी बालपणातल्या आठवणी आहेत. प्रत्येक कविता सुसंस्कारी आहे, आक्रस्ताळेपणा कुठेही नाही. या कविता संग्रहामधली प्रत्येक कविता तुम्ही कधीही कोणत्याही पानावरून पुस्तक वाचायला सुरुवात करा, तुम्ही जर या पुस्तकामधली तुम्हाला त्या पानावरची कविता आवडली नाही असं होणारच नाही. कारण धागा जोडलेला आहे, एक छान धागा जोडलेला आहे की या कवितेतून तुम्ही पुढच्या कवितेत जात असताना पहिली कविता जी बोलते त्यापेक्षा पुढची कविता अजून बोलते. तेच तुम्ही उलट क्रमाने आला तर त्या कवितेपेक्षा आधीची कविता जास्त बोलते. एवढ्या सुंदर पद्धतीनं या पुस्तकाचं खरं तर हे केलेलं आहे आणि मांडणी एवढी सुंदर आहे. पहिली कविता समेवर येताना आहे आणि पुस्तकाच्या शेवटच्या पानावरची जी कविता आहे ती निवृत्ती आहे. हे एक म्हणजे माझ्या एका पुस्तकाचं नाव आहे आडतास. आडतास म्हणजे शेतातली सगळी मशागत करून झाल्याच्या नंतर बांधाच्या कडेला जे आडवं राहिलेलं असतं त्याला आडतास म्हणतात. ते काढलं की परत त्या शेतात घालायचं नसतं. इकडं समेवर यायचंय आणि समेवर येत असताना कविता संग्रह तुमच्या हाती देत असताना कवीनं शेवटच्या कवितेची निवड केली ती निवृत्ती नावाची. हे अलिप्त होणं ज्याला जमतं ना तो खरा कवी, खरंच तो खरा कवी. आणि म्हणून तर मग काय व्हावं की कविता काळजी वाहते कविताच काळीज होते, कविता काळजी वाहते कविताच काळीज होते, होऊन या कधी अंगार अंधाराला जाळीत जाते, होऊन या कधी अंगार अंधाराला जाळीत जाते. एखादा कवी लिहितो म्हणजे नक्की काय करतो बरं, का लिहितो कविता? अनेकांना प्रश्न पडला असेल. बर, अनिल कदम सर किंवा मी किंवा आमचे शंकर कसबे सर, किरण गाडवे सर, आता ही लिहिणारी माणसं आहेत. पुढे बसलेल्यांपैकी नसरी नाही इथं, तिच्याही पुस्तकाच्या प्रकाशनाला मी आलो होतो, त्यावेळी पण मी कवितांवरती बोललो. ही सगळी लिहिणारी माणसं आहेत आणि ही माणसं का लिहितात म्हणजे असं कुणी काही बंदूक लावली का आमच्या लिहिणाऱ्या माणसांच्या किंवा कदम सरांच्या कपाळाला कुणी अशी बंदूक लावली होती का, तो दिवसात 2 कविता लिहिणे तो गोळ्या घालत? उलट कविता लिहिणाऱ्या माणसांची बऱ्याचदा समोरची माणसं टिंगल करतात, त्यालाही कवी जबाबदार आहेत, समोरचा रसिक नाहीये. कवीला नेमकं काय लिहावं आणि ते लोकांपुढे कशा पद्धतीनं सादर करावं हे कळत नाही, त्यामुळे ते कवींचा हसू होतात. पण कदम सरांसारखा माणूस मुळातच स्टेज पासून अलिप्त असणारा माणूस आहे. कदम सरांना ऐकत असताना तुमच्या लक्षात येईल की कदम सर बोलत नाही, ते कवी म्हणून बोलत नाही, त्यांची कविता बोलते. आणि ज्या माणसाची कविता बोलते ना तो माणूस निश्चितपणानं या मराठी साहित्यामध्ये, महाराष्ट्राच्या या साहित्याच्या चळवळीमध्ये अजून एक पुढची कडी जोडत जातो आणि ही जोडली जाणार आहे या समेवर येतानाच्या माध्यमातून. खरं सांगतो, खूप सुंदर कविता आहे या पुस्तकावरती. वेळेचं बंधन आहे, मी जास्त या बाबतीमध्ये बोलणार नाहीये, पण अगदी छोट्या छोट्या दोन दोन ओळी, चार चार ओळी सुद्धा तुम्हाला तुमचं जगणं शिकवतात, माणूस पण शिकवतात. आणि हे सगळं माणूस पण तुमच्या माझ्यामध्ये यावं यासाठी हे खरं तर छानसं पुस्तक आज या पुस्तकाचं प्रकाशन होत आहे आणि या प्रकाशनाच्या निमित्तानं या पुस्तकामधली जी एक कविता आहे की सरांनी हे पुस्तक तुमच्या हाती देत असताना मी इथून निवृत्त होतोय असं म्हणताय निवृत्ती नावाच्या कवितेत, पण खरं सांगू, कदाचित सरांना असंही म्हणायचं असेल ते शिक्षक होते, ते निवृत्त झाले, पण तिकडून निवृत्त झाल्याच्या नंतर कदम सरांचं हे पुस्तक म्हणजे साहित्य क्षेत्रात टाकलेलं पहिलं पाऊल आहे. हे पहिलं पाऊल आहे आणि ज्यावेळी पहिलं पाऊलच एवढं सरळ पडतं ना त्यावेळी वाट चुकत नाही, धडपडावं लागत नाही, सरळ. आणि तुम्हाला माहिती आहे की पाऊले चालते, आपली वाट कोणत्या दिशेला चालली आहे. देहूवरून आळंदीवरून पालखी निघते, मार्ग वेगळे असतात, पण प्रत्येकाला माहिती असतं की अरे मला एकादशीला पांडुरंगाच्या तिथं जायचं आहे. आम्हाला चालत जाणाऱ्या माणसांना विठ्ठलाचं दर्शन कदाचित होत नाही, पण आम्ही कळसाचं दर्शन घेऊन परत येतो. एकाच दिवशी म्हणजे निघताना आपण वेगवेगळ्या मार्गाने निघतो, वेगवेगळ्या दिवशी निघतो, पण पोचतो नेमकं तिथं. आम्हाला मूर्तीचं दर्शन जरी नाही झालं तरी सुद्धा आम्ही काय करतो, कळसाचं दर्शन घेतो आणि आम्ही परत येतो. आणि बरोबर त्या वारकऱ्यासारखी सरांची अवस्था आहे. सरांनी हे पहिलं आता पहिलं पाऊल टाकलेलं आहे साहित्यामध्ये. आणि ही जी साहित्याची परंपरा आहे, ही परंपरा निश्चितपणानं एका म्हणजे वारकऱ्यासारखी आहे. आता सर साहित्याच्या वारीमध्ये सहभागी झालेले आहेत, त्यामुळे आजपासून सर निवृत्त नाही तर खऱ्या अर्थानं नव्या उमेदीनं इकडे आले. बरं, पाऊस येतोय ना, या या पावसानं सभेमध्ये येतानाचं स्वागत केलंय. आणि नेमकं तुकाराम हा विषय चालला होता, तुकाराम महाराजांच्या पालखीबद्दल बोललो होतो आणि मीच माझ्या एका कवितेत असं लिहिलं होतं, बसा, मीच असं एका कवितेत लिहिलं होतं की पाऊस नसतो मुळीच मित्रा भैरा आणि मुका. पाऊस येतोय. मी पुस्तकावरती बोलत असताना ज्ञानोबा तुकोबा आणि पालखीच्या संदर्भाने बोलत होतो, नेमक्या ओळी कशा जुळून येतात बघा. मी असं लिहिलं की पाऊस नसतो मुळीच मित्रा भैरा आणि मुका, वैकुंठाहून जणू उतरला धरतीवर या तुका. हा पाऊस तुकारामाच्या रूपाने म्हणजे गेले की नाही त्याच्यात पण वाद आहे, मला त्या भानगडीत नाही पडायचं, पण आमच्यासाठी माणसाचं जगणं शिकवणारा आणि आमच्या शेतकऱ्याचं कुणब्याचं जगणं हिरवं करणारा पाऊस आहे आणि इकडं आमचा बाप तो आहे वैचारिक, त्यामुळे समजा ठीक आहे, पण ही सगळं होत आहे. आणि या कदम सरांच्या पुस्तकाच्या निमित्तानं मी अजून फक्त तुमचे ना 2 मिनिट घेतो, जास्त काही घेत नाहीये. खूप मोठ्या विषयांवरती, किचकट विषयांवरती कदम सरांनी कविता लिहिल्या नाहीत. बऱ्याचदा आपल्याला काय होतं की एखाद्यानं कविता सादर केल्याच्या नंतर शेजारच्याला विचारावं लागतं, काय होतं रे त्या कवितेत, कळलंच नाही, अर्धीच कविता कळली.
असं नाही झालं. आता सरांची एक कविता आहे, चरख्यातला ऊस या शीर्षकाची. ते म्हणतात की भर दुपारी ऐन उन्हाळ्यात ऊसाच्या भुराळी तो भेटला. किती साधं आहे बघा. भर दुपारी ऐन उन्हाळ्यात ऊसाच्या भुराळी तो भेटला, म्हणाला कसं चाललंय? मी बरा आहे, मी बरा आहे, तू कसा आहेस? भर दुपारी ऐन उन्हाळ्यात ऊसाच्या भुराळी तो भेटला, म्हणाला कसं चाललंय? मी बरा आहे, तू कसा आहेस? तो उदास हसला, घुंगराचं गाणं आणि चरख्यात जाणाऱ्या ऊसाकडं पाहता पाहता चोथा झालेली त्याची उमेदीची वर्ष सरकून गेलेली नजरेसमोरून तो म्हणाला, बोल, रस घेणार का? किती साध आहे हे. एका ऊसाच्या प्रतिमा प्रतिकांमधून तुमचं माझं जगणं सांगितलेलं आहे. हे जगणं ज्यावेळी कवितेतून येतं त्यावेळी मला वाटतं की ती जगण्याची कविता होऊन जात आहे. आणि म्हणून या जगण्याच्या कवितेचं हे जे पुस्तक आहे समेवर येताना, हे पुस्तक तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या घरामध्ये असावं. आणि मी खरं सांगतो प्रामाणिकपणे, आपण खूप श्रीमंत आहोत, खूप श्रीमंत आहोत. मी आज इकडे येण्याच्या आधी म्हणजे मी शेतकरी, शेतकऱ्यांवरती सतत बोलतो, तुम्हाला माहिती आहे.